Dapoli तालुक्यामध्ये असलेलं पन्नास खाटाचं रुग्णालय ह्याचं श्रेणीवर्धन व्हावं, त्या रुग्णालयाचं तिथे विस्तारीकरण व्हावं अशी मागणी अनेक वर्षांपासूनची होती. दोन हजार एकोणीसला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून निवडून आलो. पहिल्या दिवसापासून मी ह्याचा पाठपुरावा केला आणि आता Dapoli तालुक्यामध्ये असलेलं उपजिल्हा रुग्णालय पन्नास खाटावरून आता शंभर खाटाचं नवीन हॉस्पिटल आपण आता तिथे उभं करतोय आणि ह्या नवीन इस्पितळाकरता जवळपास वीस कोटी एकवीस लाखाचा निधी आपण मंजूर करून घेतला आहे. ह्या नवीन हॉस्पिटलमध्ये नवीन ऑपरेशन थिएटर असणार आहे, नवीन I C यूचं युनिट असणार आहे. विशेष म्हणजे डॉक्टरांची संख्या देखील तिथे वाढणार आहे. आरोग्याची सुविधा माझ्या मतदारसंघामध्ये सुस्थितीत असली पाहिजे, ती चांगली असली पाहिजे, ह्यासाठी आपण हे हॉस्पिटलचं काम आपण हाती घेतलं आहे. इमारतीच्या बांधकामाला सुरुवात देखील झालेली आहे. पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये हे बांधकाम पूर्ण होईल. Dapoli, khed, mandangad, चिपळूण, गुहागर हे पाचही तालुके मिळून एकही शासकीय रक्तपेढी नसल्यामुळे आमच्या सर्व नागरिकांना प्रायव्हेट रक्तपेढीमध्ये जावं लागत होतं, खाजगी रक्तपेढीमधून रक्त विकत आणावं लागत होतं. Dapoli तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण शासकीय रक्तपेढी चालू केलेली आहे. ह्यापुढे शासनाच्या ह्या रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना तुम्हाला रक्त विकत आणावं लागणार नाही, ते रक्त मोफत उपलब्ध करून देण्याची सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
तर हे हॉस्पिटल अ, जवळजवळ सोळा गावांसाठी उपयुक्त आहे. तळे प्राथमिक आरोग्य केंद्र सुसज्ज इमारत झालेली आहे. डॉक्टरांना राहण्यासाठी हेडक्वार्टर नव्हती, तेही सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांनी आता बांधून दिलेले आहे. आणि चांगल्या प्रकारचे लसीकरण असेल, सर्व प्रकारचे उपचार अ, इथं होत असतात आणि जास्त अत्यावश्यक एखादा असेल पेशंट तर कळंबणीला जातो आहे. परंतु इथल्या उपचाराच्या बाबतीत इथले सर्व नागरिक आणि सर्व पदाधिकारी समाधानी आहेत.
ह्यापुढे Dapoli, khed, mandangad असेल किंवा चिपळूण किंवा गुहागर या पाचही तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये ही सुविधा उपलब्ध होईल असे माझे प्रयत्न असतील. धन्यवाद.